ज्या पण ताई लाईव्हला जॉईन झाल्या आहेत सर्वांना श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर मी ब्लाऊज पण शिवतीये आणि तुमच्यासोबत पण गप्पा मारणार आहे थोड्याशा. ब्लाऊज बद्दल जर काही अडचण असेल तर तुम्ही मला नक्की विचारू शकता आणि मी ते प्रश्न आहे ना वहीमध्ये लिहून घेणार आहे, जेणेकरून मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकते. तर तुम्ही मला आवाज येतोय का प्लीज मला सांगा. आवाज येतोय का? जे आपण मैत्रिणी जॉईन झाले त्यांनी प्लीज सांगा आवाज येत आहे का म्हणून. कावेरी ताई तुमचं स्वागत आहे, तुम्हाला पण हाय. आवाज येतोय का प्लीज सांगा मला. प्रेमलता तुमचं पण स्वागत आहे ताई, तुम्हाला पण हाय. ब्लाऊज पण शिवतीये आणि तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा पण मारणार आहे. तुमचं जर काही ब्लाऊज बद्दल प्रॉब्लेम असेल तर मला क- इथं खाली ना चॅटमध्ये सांगा, मी एका वहीत लिहून घेणार आहे. जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो वहीमध्ये लिहून घेणार आहे, ते जेणेकरून आपण व्हिडिओ बनव बनवायचे, कारण बऱ्याच दिवसाचे माझे व्हिडिओ आलेले नाही आहेत आणि तेच चालू होतं की मैत्रिणींसोबत कोणते प्रॉब्लेम असेल मैत्रिणींना, तेच माझं चालू होतं. तर म्हटलं चला लाईव्ह जाऊन तरी आपण बघू की कोणाला काय प्रॉब्लेम येतोय का, कोणाचं काही अडचण आहे का ब्लाऊजबद्दल, तर आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. कोणाला शोल्डरचा प्रॉब्लेम, कुणाला आर्महोलचा प्रॉब्लेम, कोणाचं शोल्डर उतरतात, तर मग तुम्ही तसं मला विचारू शकतात किंवा मी तुम्हाला आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत तर तुम्ही मला थोडेसे असे काही प्रश्न सांगा की ज्याच्यावरती मी व्हिडिओ बनवू शकते. प्रेमलता ताई आवाज येतोय ना? तर ठीक आहे. संगीता ताई हाय ताई तुम्हाला पण. जयदीप पोकळे हाय. कशा आहात सर्वजणी मैत्रिणींनो? माझं ब्लाऊज पण शिवायचं काम चालू आहे. हम्म. तर ब्लाऊज पण स्टिच करते. नवीन मशीन घेतली मी, साधी मशीन होती पहिले, आता हायस्पीड मशीन घेतलेली आहे आणि खूप छान ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे पण मस्त येते, खूपच छान आहे. आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ पण बनवलेला आहे. ताई कविता ताई, कविता शिंदे हाय ताई तुम्हाला पण. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तेजस्विनी ताई हाय ताई. फास्ट कमेंट, मी ब्लाऊज शिवते, पॅटर्न पाहिजे. पॅटर्न देत होते मी बऱ्याच मैत्रिणींना, पॅटर्न पण दिले, पण एवढा ॲडजस्टच होत नाही मला. मी सुरुवात केली खूप अशी हौशेने की मी बऱ्याच ताईंना पॅटर्न देईन म्हणून, पण काय झालं की ब्लाऊज शिवायचे, घरचं करायचं आणि मी करणार एकटीच आहे, सासूबाई आहेत पण मग त्यांना पण एवढं काम होत नाही आणि मग एवढं होत नाही करायला. मुलं पण शाळेत जातात, मग ते पॅटर्न कधी कट करायचे, कधी काय करायचं, त्याच्यामुळं मग ते पॅटर्न द्यायचं मी थोड्या दिवस बंद केले. नाही तर बऱ्याच जणींना प्रिन्सेस कट, कटोरी ब्लाऊज, फोर टक्सचे मी पॅटर्न दिलेले आहेत. माझं पॅटर्न फार कर्नाटकमध्ये सुद्धा गेलं आणि खूप छान वाटलं, पण एवढं म्हणजे ॲडजस्टच होत नाही एवढं द्यायला त्याच्यामुळं. आणि कटिंगला ते पेपर पण कुठं भेटतो ते पण मला माहिती नाही, पण मी कार्डशीट पेपरचेच दिले त्यांना पॅटर्न, बऱ्याच जणींना दिले, पण नंदुरबारला सुद्धा दिलेले आहेत आणि त्या ताई सुद्धा आता ब्लाऊज शिवतात, छान ब्लाऊज सुद्धा त्यांचे बसत्या. तर असं तर पॅटर्न सध्या बंद आहे ताई. मला मला मशीन बद्दल माहिती दे ना ताई. तर मी मशीनबद्दल माहिती पण दिलेली आहे. आपलं जे काही मी शिवण क्लास चालू केलेला होता ना, त्याच्यामध्ये फर्स्ट दिवसामध्ये शिवण क्लासची माहिती, आपलं मशीनीची माहिती दिलेली आहे आणि त्याच्यानंतरच कशी चालवायची, काय करायचं ते सुद्धा दिलेली आहे. आणि अशी माहिती द्यायला आहे ना लाईव्ह, काही अडचण नाही आहे. तुम्हाला फक्त मोकळी मशीन म्हणजे माहितीबद्दल माहिती जी आहे ना, मी त्याच्यामध्ये चांगली प्रकारे माहिती दिलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की बघा. शिवण क्लासचा फर्स्ट दिवस मध्ये दिलेली आहे ती माहिती. संगीता ताई, प्रिन्सेस कट प्रिन्सेस कट बेचाळी बेचाळीस साईज विचारायची वाटतं तुम्हाला. साईडची कटिंग एकदा ऐकवा प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये. ठीक आहे, मी लिहून घेते ताई तुमचा वाला प्रश्न, जेणेकरून आहे ना मला व्हिडिओ बनवायला आहे ना तुम्हाला सोपं पण जाईन. मी लिहून घेते इथं बेचाळीस साईज आपली प्रिन्सेस कट. एक एक व्हिडिओ मी प्रत्येक ताईचा टाकणार आहे. तर ठीक आहे, मी नक्कीच टाकल ताई तुमचा वाला जो आहे ना व्हिडिओ नक्कीच टाकल. मीना ताई डिझायनिंग, हाय ताई, तुम्हाला पण हाय ताई. ओके, व्हिडिओला लाईक करा, एवढ्या जणी बघतायत पण व्हिडिओला पण लाईक करा. लाईक केल्यामुळे आणखीन थोड्या मैत्रिणींजवळ व्हिडिओ जाऊन पोहोचन आपला. लाईव्ह कधी म्हणजे मी अचानक आले ना का बऱ्याच मैत्रिणींपर्यंत मग व्हिडिओ जाऊन पोहोचतो. त्याच्यामुळे लाईक केलं का तो व्हिडिओ पोहोचतो, नाही तर लाईकचं काही नसतं एवढं, पण लाईक जर केलं तर व्हिडिओ आणखीन मैत्रिणी जाऊन यूट्यूब जे आहे त्याचं आहे तसं की लाईक जर केलं तर तो यूट्यूब आणखीन मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवतो, एवढं असतं. बाकी काही नसतं. लाईक करा नका करू, पण तेवढंच आणखीन मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचून. कारण की मी लाईव्ह डायरेक्ट अचानक आली आहे, ब्लाऊज शिवता शिवता मला आठवलं आता युट्यूबवर काय व्हिडिओ बनवू काय व्हिडिओ बनवू, म्हटलं चला मी मैत्रिणींनाच विचारते की मी आता काय व्हिडिओ बनवायचा म्हणून, नाही का असं. तेजस्विनी ताई ठीक आहे ताई, मला बाही कटिंगला प्रॉब्लेम येतोय. एकदम परफेक्ट बाही कटिंग आपली राहते. मी तुम्ही बरेच व्हिडिओ बनवलेले बाही कटिंगवर, इतकी सोपी आणि आर्महोल मोजायचं. बाही कटिंगला आहे ना मेन म्हणजे आर्महोल मोजायचं आणि जो काही त्यांचा मोंढा आहे बाहीचा आणि ब्लाऊजचा एकदम सेम आला पाहिजे. तुमच्या बाहीला कुठंच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही मी ना त्याच्यावर व्हिडिओ पण बनवलेले आहेत, तुम्ही नक्कीच बघा. नाहीतर मी ना परफेक्ट बाही कटिंगचा पुन्हा एकदा व्हिडिओ बनवून देईन. हाय ताई संगीता, हाय ताई तुम्हाला पण. स्टिच शिंदे लाईक केले, thank you. Shri Swami Samarth. Shubhangi ताई तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पण ब्लाऊजचे प्रश्न मला नक्की विचारा. मी व्हिडिओ कोणते बनवू मला प्लीज सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवते. तुम्हाला कुठं अडचण येते, कटोरी ब्लाऊजमध्ये येते, प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये येते, फोर टक्स ब्लाऊजमध्ये येते किंवा कोणची कटिंग तुम्हाला बघायची आहे ते सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा, कमेंट करून सांगा. लाईक पण करा पटापट, जेणेकरून आणखीन मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचेल माझावाला. जास्त वेळ लाईव्ह नाही राहू शकत मी, थोड्याच वेळ लाईव्ह राहणार आहे. नमस्कार ताई, अलका ताई नमस्कार. नमस्कार ताई तुम्हाला पण. सर्वांचं जेवण वगैरे झालंय का? तुम्ही ब्लाऊज शिवायला बसलायत का? ब्लाऊज शिवायला कोण किती वाजता बसतं प्लीज सांगा मला. रमाताई हाय ताई तुम्हाला पण. शुभांगी ताई बोटनेक कटिंग दाखवा आणि छत्तीस साईज, इंच नाही साईज असेल तर छत्तीस साईज बोटनेक ब्लाऊजची कटिंग मी लिहून घेते ताई तुमचं, त्याच्यावरती पण व्हिडिओ येऊन जाईल. बोटनेक ब्लाऊज चालन, त्याच्यावरती पण मी व्हिडिओ नक्की बनवल ताई. तुमचं मी लिहून घेतलाय प्रश्न, तर त्याच्यावरती पण मी बोटनेक ब्लाऊजचा व्हिडिओ नक्कीच बनवल. कोण कुठून कुठून व्हिडिओ बघतंय मला प्लीज सांगा. कुठून तुम तुम्ही कोणत्या गावावरून व्हिडिओ बघतायत? स्लीवलेस सुनीता ताई, स्लीवलेस बाही कटिंग ब्लाऊज दाखवा. स्लीवलेस ब्लाऊज हो चालन, दाखव ना. स्लीवलेस आमच्या इकडे तर काय कोणी घालत नाही, पण मी कटिंग तुम्हाला नक्कीच दाखवन त्याच्यामध्ये. स्लीवलेस बाही नक्कीच दाखवन मी ताई तुम्हाला कटिंग लेस. आमच्या इकडे कसं आम्ही मळ्यात राहतो ना, आमच्या इकडे ह्या साईडला कोणी पण घालत नाही, पण मी त्याची कटिंग जी आहे ना मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन.
अंगावरून माप कसं घ्यायचं? मी घाटघर वरून बोलते. माझं नाव राणी आहे. हो, चालेल राणीताई, तुमच्यासाठी अंगावरून माप कसं घ्यायचं त्याचा व्हिडिओ जो आहे ना तो मी दाखवल. मला सासूबाईलाच उभं करावं लागेल अंगावरून माप घ्यायला. <laughs> नक्कीच सांगन अंगावरून माप कसं घ्यायचं, अंगावरून मापे कशी घ्यायची. चालेल, दाखवन मी ताई तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच बनवल. रमाताई शिरवल, ताई शिरवल कुठं आलं हे काय श्री शिरवाल. आशाताई कुठे राहतात? आणि आम्ही कोपरगाव तालुक्यामध्ये राहतो ताई. गौरी ताई, मी ब्लाऊज क्लास केला पण तिथं मला काहीच समजले नाही, तर तुम्ही मला शिकवाल का सगळ्या बेसिक गोष्टीपासून? हो, मी अगोदरच व्हिडिओ टाकलेले आहेत. माझा शिवण क्लास जॉईन करा, तुम्हाला तिथं कटिंग शिकवल्या जातील. आणि परत मी आता शिवण क्लास चालू करणार आहे. पण आता सध्या आहे ना थोडंसं लग्न वगैरे आहे, त्याच्यामुळे आता आहे ना थोडंसं म्हणजे एवढा महिना तर काही जमणारच नाही. एखाद्या पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा शिवण क्लास जो आहे तो आपण चालू करणार आहे. एकदम स्टार्टिंगपासून ज्यांना पण ब्लाऊज जमत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपण त्यांना समजणं असंच आपलं मराठी भाषेमध्ये एकदम जे आहे, मला जास्त सुशिक्षित पण काही एवढं जमत नाही, पण आपल्याला जसं जमतं तसं मी तुमच्यासोबत आहे ना एकदम छान आणि मस्त आपलं साधी सिंपल कटिंग जे आहे, कटिंग स्टिचिंग तुम्ही साधारण तुम्ही कोणचे पण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करू शकता. अशा पद्धतीने मी नक्कीच जे आहे ना कटिंग आपण सुरुवातीपासून स्टार्टिंग करू. एकदम एकदम सुरुवातीपासून जसं क्लास घेतात ना आपण दहा बारा बाया मिळून जसं क्लास घेतल्या जातात तसंच मी आपण क्लास घेणार आहोत. चालेल, घेईन ताई. शुभांगी ताई, ताई मी माळशिरस मधून बोलते. हो का? माळशिरस कुठं आलं ताई माहीतच नाही. सुनीता ताई thank you ताई, thank you ताई. संगीता पांडे पंढरे, प्रिन्सेस कट बेचाळीस साईजची कटिंग दाखवा. हो, हे काय अगोदर पण तुमच्या आधी एका ताईने कमेंट तीच केली की बेचाळीस साईजची कटिंग दाखवा म्हणून मी लिहून घेतलेली ताई, नक्कीच व्हिडिओ पडेल त्याच्यावरती. शुभांगी ताई, ताई माझा कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग थोडा जास्त होतो, त्यासाठी काय करू? माझ कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग म्हणजे कटोरी मोठी होती का काय, म्हणजे मला नेमकं समजलं नाही ताई, व्यवस्थित सांगा. गौरी, मी तुमचे व्हिडिओ खूप खूप व्हिडिओ पाहिले, छान सांगता तुम्ही. Thank you ताई. Thanks ताई. जग thanks तुम्हाला पण. कुठे राहता तुम्ही? मी ऐकलं नाही, परत एकदा सांगा. मी कोपरगाव तालुक्यात राहते ताई.
सो डायरेक्ट आपण ॲड्रेस वगैरे पण नाही सांगू शकत ना, असं राहतं. कोपरगाव तालुक्यात राहते. उज्ज्वला ताई. ताई मी मेहू वरून बोलते. मेहू. मेहू पण माझ्यासाठी ही ज्या पण ताईंनी सांगितलं का मी इकडून राहते, पण मी सगळी पहिल्यांदी नावं ऐकली ती. संगीता ताई. मी तुम तुमचे व्हिडिओ पाहते. संगीत सांगितली जिल्ह्यातून पाहते. सांगली, सांगली जिल्ह्यातून बघता तुम्ही. सांगली जिल्हा, सांगली जिल्हा. लाईक करा हो मैत्रिणींनो प्लीज, कारण की माझे व्हिडिओ, माझा अजून व्हिडिओ गेला पाहिजे. मला लाईव्ह वेळ नाही थांबायचंय. <laughs> गौरी कधीपासून करणार ताई मला नक्की सांगा. हो, पुढच्या महिन्यापासून, मे महिन्यामध्ये आपण स्टार्टिंग करणार आहे. जोपर्यंत मुलांना पण थोड्याशा सुट्ट्या पण लागल्या जातात. मी नवीन शिकते. हो ताई, तुम्ही माझे शिवण क्लासचे व्हिडिओ बघा किंवा स्टार्टिंग पासूनचे व्हिडिओ बघा, तुम्हाला भरपूर नाव सर्च करू शकता तुम्ही निर्मलाफॅशनमराठी शिवणक्लास असं नाव सर्च करू शकता, तर तुम्हाला माझे व्हिडिओ बरोबर मिळून जातील. उज्ज्वला ताई, अ, माझं मशीन परत परत खराब होते, काय करू? ते तुम्ही एखाद्या मशीनवाल्याला दाखवून बघा, नाहीतर मग खराब होत असेल तर काही ऑइल वगैरे सोडून बघा तिथं. आशा ताई जवळ असता तर बरं झालं असतं, खूपच लांब आहे तुम्ही, आम्ही इथे राहतो मुंबईला. <laughs> हो ना, मी मुंबईलाच पाहिजे होते. <laughs> गौरी, मी पुणे हडपसर मधून बोलते. बापरे, thank you ताई. शुभांगी, सोलापूर जिल्हा माळशिरस तालुका असे सोलापूरचे ऐकत आहे तुम्ही. Thanks ताई. फिटिंगच्या साईडला भाग जास्त होतो. फिटिंगच्या साईडला भाग जास्त होतो ना ताई, मी सांगितलेलं आहे. आपला जो बॅक साईडचा टक्स असतो ना, तो टक्स आणि जो फिटिंगचा आपण फिटिंग केलेली असती ना, ती एकमेकांवर आली पाहिजे, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे ना तो एक साईडला कधीच जाणार नाही. फिटिंग जी आहे ना आपली, ती फिटिंगचा जो काय आपले टक्स असतात ते आणि जे काय आपलं टक्स मारलेले असतात बॅक साईडचे, ते आपले एकमेकांवरती आले पाहिजे, जेणेकरून ब्लाऊज हा कधीही सर सरकत नाही. मी फिटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले, तुम्ही सर्च करा निर्मलाफॅशनमराठी फिटिंग असंच नाव सर्च करा, तुम्हाला नक्कीच माझा फिटिंगचा व्हिडिओ भेटेल. आणि त्याच्यामध्ये मी शेवटी शेवटी जी काय फिटिंग झाल्यानंतर दाखवलेलं आहे त्याच्या, जेणेकरून तुमचा ब्लाऊज आहे ना कुठंही जाणार नाही बघा, फिटिंग जास्त होणार नाही, एक साईडला जाणार नाही. आपल्या ना स्टिचिंगमध्ये कुठंतरी प्रॉब्लेम येतो आणि थोड्या थोड्या चुकांमुळे काय होतं, ब्लाऊज जो आहे ना तो बिघडून जातो. ब्लाऊज असं आहे का ते? ताई मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you ताई.
धन्यवाद ताई. तर बघा, मला ज्या काही तीन चार ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण त्याच्यावरून व्हिडिओ जो आहे ना नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. तर मग चला, आता मी लाईव्ह इथंच संपवते. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी जे काही मला भेटलेले आहे लाईव्हमध्ये येऊन मी पुन्हा तुमच्यासोबत प्रश्न विचारेन आणि तुम्ही मला ते नक्की सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक नक्कीच करा. शेवटी शेवटी जाता जाता तरी लाईक करा, जेणेकरून हा जाईल आणि मला परत आणखीन थोडेसे एक दोन ताईंच्या तरी कमेंट येतील की ताई असे असे व्हिडिओ बनवा म्हणून. तर लाईक नक्कीच करा.